नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये गौतमीच्या एका चुकीमुळे कृष्णा आणि दुष्यंत दोघंही एकत्र येणार आहे. तर चला ते जाणून घेऊया. तर होतं असं की आता दुष्यंतला बाहेरगावी जायचं असतं आणि कृष्णा त्याची बॅग भरत असते. तर दुष्यंत म्हणतो, उरक लवकर, खूप उशीर झाला आहे, आता लवकर झोपू आणि सकाळी लवकर उठायचं आहे, जेणेकरून माझी फ्लाईट मी तिथे वेळेवरती पोचेल. तर कृष्णा म्हणते ठीक आहे. कृष्णा आहे ते काम पटपट उरकते आणि दुष्यंत तिला म्हणतो, मी ना अलाराम लावतो जेणेकरून आपल्याला लवकर जाग येईल. आणि म्हणतो, हे माझं पासपोर्ट आहे, हे सकाळी मला ध्यान करून दे, तसं मी हे वरतीच ठेवतो म्हणजे लक्षात राहील. तर ती म्हणते ठीक आहे. तर इकडे आता दुष्यंतची आई बाळजाबाई आणि त्याचे वडील बोलत असतात. तर बाळजाबाई त्यांच्या वडिलांना म्हणते, तुम्हाला वाटत होतं ना तुम्ही आणि दुष्यंतला एकत्र आणणार कृष्णाला, पण मी असं होऊन देणार नाही. मी एका दगडात दोन पक्षी मारले. ते म्हणे काय केले तू असं? ते म्हणे दुष्यंतला मी इथून बाहेर पाठवणार आणि त्याच पाठोपाठ मी गौतमीलासुद्धा त्याच्याकडे पाठवून देणार आहे आणि ही कृष्णी इथेच घरकाम करायला राहील म्हणजे. आता हे ऐकून दुष्यंतच्या वडिलांनासुद्धा खूप धक्का लागतो की बाबा हिचा हा प्लॅन सक्सेस नकोय व्हायला, कृष्णा आणि दुष्यंत कधीही वेगळे नकोय व्हायला. तर सकाळी आता कृष्णा उठते आणि नाश्ता करण्यासाठी ती किचनमध्ये जाते. दुष्यंतही आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेलेला असतो. त्याच टायमिंगला गौतमी त्यांच्या बेडरूममध्ये येते आणि तो पासपोर्ट ती लपवून ठेवते, कारण गौतमीला बाळजाबाईचा प्लॅनच माहिती नसतो. गौतमीला असं वाटतं की दुष्यंतने इथून जाऊ नये, जर दुष्यंत इथून गेला तर तो माझ्यापासून दूर होईल म्हणून. तर ती तो पासपोर्ट लपवून ठेवतो आणि जेव्हा दुष्यंतचा जायचा टायमिंग होतो तेव्हा सगळीकडे ते पासपोर्ट शोधायला लागतात, पण तो पासपोर्ट काही केला सापडत नसतो. आता बाळजाबाईला तर तिच्या नवऱ्याचा संशय येतो की ह्यानेच हे लपवलं असेल. तिला वाटत हे नाही की हे गौतमीने केलेलं आहे. गौतमी म्हणते, आता दुष्यंत तू कसा जातो इथून ते मी बघतेच, मी तुला माझ्यापासून कुठेही लांब जाऊन देणार नाही. आता गौतमीने स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेतला आहे, कारण बाळजाबाईने तिचा रस्ता साफ केलेला होता, पण तिने आता इथे दुष्यंतला ठेवून कृष्णा आणि दुष्यंतला जवळ येण्यासाठी चांगलाच मोका निर्माण केलेला आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.